नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे तुमचं. तर जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं आपण कुकिंगचा व्हिडिओ शूट केला नव्हता या चॅनलवरती. तर साधारण मला वाटतं 4 व्हिडिओ आपण शूट केले होते. तर आता परत एकदा तुम्हाला ह्या चॅनलवरती कुकिंगचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो कुकिंगसाठी आलोय व्हाळामध्ये.
तर आता आपण बनवणार आहोत prwans biryani.
तर इकडे बघू शकता तुम्ही कोळंबीची साईज बघा केवढी आहे, तरी बघा मोठी साईज आहे. तर बिर्याणीसाठी एकदम मस्त आहे.
आता आधी पहिल्यांदा आपण कोळंबी साफ करून घेऊया.
ही बघा कोळंबी झाली एकदम क्लीन, धुवून वगैरे घेतली.
इकडे आपण घेतलेत बासमती तांदूळ. आता याला व्यवस्थित धुवून घेऊया. आता याला अर्धा तास आपण भिजत ठेवूया आणि तांदूळ भिजेपर्यंत आपण कोळंबीला मसाला लावून घेऊ. तर इकडे बघू शकता मगाशी आपण व्यवस्थित अशी कोळंबी धुवून घेतलेली होती आणि इकडे आहेत आपले मसाले. तर पटकन आपण मसाला लावून घेऊया कोळंबीला. तर इकडे आपण हळद टाकून घेऊया आधी, तिखट मसाला, इकडे आहे आपला गरम मसाला, हा आपला बिर्याणी मसाला, हे आहे मीठ, आणि इकडे आहे आलं लसूण पेस्ट. सगळे मसाले टाकून घेतले. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया, मसाला व्यवस्थित लावून घेऊया. कोळंबीला इकडे छान मसाला लावून झालेला आहे. आता आपण भात ठेवून घेऊया चुलीवरती. ते चूल पेटलेली आहे, आता पटकन पाणी गरम करायला ठेवूया आपण. खडे मसाले टाकून घेऊया.
तर पाणी गरम व्हायला ठेवलं इकडे, तोपर्यंत आपण कांदे टोमॅटो वगैरे कापून घेऊया. 2 टोमॅटो आहेत, कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि हे कांदे आहेत.
हे बघा पाणी गरम झालं इकडे. आता तांदूळ टाकून घेऊया याच्यामध्ये. हे मीठ टाकूया.
तर इकडे बघताय तांदूळ शिजलाय आपला, तर काढून घेऊया राईस. तर कांदा एकदम ब्राऊन होऊ देत तोपर्यंत मस्तपैकी तेलामध्ये भाजूया. तर कांदा एकदम ब्राऊन झालाय, तर काढून घेऊया.
ग्रेव्ही बनवून घेऊया. खडा मसाला टाकून घेऊया, मिरची, कांदा टाकूया, टोमॅटो टाकून घेऊया. इकडे कांदा टोमॅटो प्युरी आहे. इकडे मस्त कांदा असा मऊ झालेला आहे. आता याच्यात टाकून घेऊया ही प्युरी.
तर कांदा टोमॅटो प्युरी वगैरे शिजली मस्तपैकी. तर आता मसाले टाकूया त्याच्यामध्ये. हळद, मिरची पावडर, हा गरम मसाला आहे आणि हा पण गरम मसालाच आहे. आलं लसूण पेस्ट, हे थोडंसं मीठ टाकूया. मीठ मगाशी टाकलंय कोळंबीमध्ये पण राईसमध्ये पण, तो थोडंसं टाकूया याच्यामध्ये. तर फ्राय केलेला कांदा थोडासा टाकूया. तर फायनली ही कोळंबी जवळजवळ अर्धा तास होऊन गेलाय मसाला लावून. तर थोडंसं पाणी टाकूया. कोळंबी शिजू देत आता, साधारण 10 मिनिटं लागतील कोळंबी शिजायला.
तर इकडे बघताय ग्रेव्ही झाली आहे मस्तपैकी रेडी. आता थोडीशी काढून घेऊया आणि भाताची लेअर लावून घेऊया.
थोडीशी ग्रेव्ही ठेवली टोपामध्ये, तर आता राईस लावूया. तर ही लेअर आली पहिलीच राईसची.
हा फ्राय केलेला कांदा, ही थोडीशी कोथिंबीर, तर हे तूप आहे वरून थोडंसं, तर ही ग्रेव्ही परत एकदा वरून, हा राईस, फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर आणि हे परत एकदा वरून तूप. तर झाकण ठेवलंय. किती वेळ लागेल साधारण?
अजून 5-10 मिनिटात होईल, 5 मिनिटात ठेवूया.
ओके. तर ही बघा इकडे prwans biryani रेडी झाली आहे.
एक नंबर.
ही कोळंबी. तर मंडळी एक नंबर असं जेवण झालंय दुपारचं. तर बाहेर जेवायला ना निसर्गामध्ये खूपच मजा येते, जाम भारी वाटतं. तर आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.